आपण अंड्याचं डुबुक डुबुक कसं करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आपण उभे चिरून असे कांदे घेतले आहेत बारीक साईजमध्ये, तीन ते चार कांदे आपण घेतले आहेत. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर, टोमॅटो एक आणि चार अंडी, हळद, गोडा मसाला, धनिया पावडर, लाल मिरची पावडर आणि मीठ चवीपुरतं. आता आपल्या कढईमध्ये आपण तीन ते चार चमचे मोठं तेल टाकून घेऊया. त्यामध्ये जो आपण उभा चिरलेला कांदा आहे तो ॲड करू. कांदा पूर्ण आपल्याला ब्राऊन नाही करायचा आहे, तो फक्त त्याचा कच्चा पाणा जास्तपर्यंत तो शिजवून घ्यायचा आहे. आता कांदा आपला बऱ्यापैकी शिजत आला आहे. आपण पूर्ण तो ब्राऊन नाही करून घेणार आहे, फक्त तो शिजवून घेणार आहे, जो मऊ झाला पाहिजे कांदा. त्यामध्येच आता आपण मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यामुळे कांदा हा लवकर शिजतो. त्यातच आता टोमॅटो ॲड करू आणि थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. यामध्ये सगळे मसाले आता आपण ॲड करणार आहे. आपण हळद घेणार एक चमचा, गोडा मसाला एक चमचा, धनिया पावडर एक चमचा, लाल तिखट एक चमचा आणि घरचा मसाला मी एक चमचा टाकणार आहे. तुम्ही तुमच्या ह्याच्या आवडीनुसार कुठलाही काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला पण वापरू शकता. आणि हे सगळं तेलामध्ये परतून घेणार आहे दोन मिनिटं. आता आपण मसाल्यामध्ये एकदम व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये पाणी टाकणार आहोत. एक ग्लास आपण पाणी ॲड करायचं आहे. आता ह्या पाण्याला एक उकळी काढून घेऊया आपण. आता ह्याला एकदम छानपैकी उकळी आली आहे. आता आपण ह्यामध्ये अंड फोडून टाकणार आहे. आपल्याला ते हलवायचं नाही अंड टाकल्यावर. आता आपण आपली चारही अंडी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्याला जराही हलवायचं नाही, ते दहा ते पंधरा मिनिटं त्याला मंद आचेवर शिजवून घ्यायचे. आता हे पहा, अशा प्रकारे आपली अंड्याची डुबुक वडी खाण्यासाठी तयार झाली आहे. आता अशा प्रकारे आपल्या अंड्याचं डुबुक डुबुक खाण्यासाठी तयार आहे. त्याबरोबर तुम्ही इंद्रायणी राईस किंवा तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी हे सुद्धा खाऊ शकता. हे चपातीबरोबर सुद्धा खूप छान लागतं आणि करायलाही एकदम सोपं आहे.